आज संडे स्पेशल झणझणीत सातारी पद्धतीने सुकं पातळ चिकन बनवलं होतं. चला तर म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. सातारी माणसाला कसं नुसतं सुकं चिकनही जमत नाही, नुसतं रस्साही जमत नाही. रस्सामध्ये सुद्धा पीस लागतात आणि सुकं चिकनही लागतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही कधी चिकन आणताल, मटण आणताल तेव्हा सुकं पातळ तर पाहिजेच. अगदी आम्ही गावाकडे बनवतो त्या पद्धतीनं बनवलेलं आहे. हां, फक्त इथे भाकरी ज्वारीची किंवा बाजरीची नसून मल्टीग्रेन आट्याची भाकरी बनवली आहे मी इथे. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून त्याला हळद मीठ लावून एक 10 ते 15 मिनटं ठेवलं होतं. त्याच्यानंतर कढईमध्ये कांदा भाजून त्याच्यामध्ये ते चिकन घालून एक वाफेवरती पूर्ण चिकन शिजवून घेतलेलं आहे. गरम पाणी घालून आपल्याला अळणी तयार करून घ्यायचं आहे. इथे 3 मध्यम आकाराचे कांदे आणि टोमॅटो परतून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, खोबरं आणि थोडंसं आलं घालून पेस्ट करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये ते कांदे आणि टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. एक चमचा लाल मिरची पावडर टाकून पुन्हा पेस्ट करून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये तो मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आपला. जोपर्यंत मसाला परतून होतो तोपर्यंत सुक्या चिकनाची तयारी करून घेणार. इथे एका बाउलमध्ये सुक्कं पीस नुसते काढून घेतलेले, त्याच्यामध्ये 1.5 चमचा आपला घरचा काळा मसाला, चिकन मसाला आणि परतलेला मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून ठेवून द्यायचा आहे 5 ते 10 मिनटासाठी. इथे आपण पातळसाठी मसाला तयार करून घेत आहे. ते 1.5 चमचा काळा मसाला घातला होता, चिकन मसाला घातला होता, ते क्लिप विसरून गेली. त्याच्यानंतर मसाला पूर्ण व्यवस्थित असं परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. इथे गरम पाणी घालायचं आहे थोडंसं त्या मसाल्यामध्ये. मसाला परतल्यानंतर गरम पाणी घालून असे चटचट होईपर्यंत मसाला त्याच कढईमध्ये शिजवून द्यायचा आहे. चटचट होईपर्यंत कढईमध्ये मसाला शिजल्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये पातळ भाजी करण्यासाठी आणि पाणी काढलं होतं त्याच्यामध्ये हा मसाला घालून घेणार आहोत. व्यवस्थित सगळा मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्या भाजीला खळखळून उकळी आणून द्यायची आहे. ते त्याच कढईमध्ये ते मी तेल टाकलेलं आहे आणि जो आपण ते सुक्यासाठी जे चिकन आणि मसाला बाजूला काढलं होतं त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित 1-2 मिनटं परतून घेणार आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर दुसऱ्या गॅसवरही आपण पातळ भाजी उकळण्यासाठी ठेवली, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून खळखळ असं उकळी येऊन द्यायची आहे. त्याच्यानंतर सुका आपण पुन्हा 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आपल्या झणझणीत असा सुक्कं पातळ तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.